पोलिसांनी आता त्यांना अटक केलेली आहे, त्या कारवाईबाबत समाधानी का तुम्ही?
अजिबात नाही.
अजिबात नाही.
मग ज्या ठिकाणी गुन्हा झालेला आहे किंवा ज्या माणसाचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे त्याला जबाबदार कोण आहे? सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे तिथं. आता त्यांनी ती कलम पण इथे कुठल्या लोकांना समजून सांगितलं नाही बा, 105 काय आहे, 106 काय आहे ते समजून सांगायला होतं PI साहेबांनी, इथलच्या DYSP साहेबांनी समजून सांगायचं पाहिलं होतं इथं सगळ्या लोकांना.
कलम सगळ्या अडाणी लोकांनी बघितल्या तिथं, कोणाला माहिती नसेल ती कलम.
कुठल्या माणसाचं समाधान झालं सांगा बरं? अजिबात नाही. आम्ही त्यासाठीच बसलो होतो मगाशी. का नाही सांगितलं? फक्त आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे, जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते एवढं सांगितलं आणि निघून गेले. ते कोणती कलम लावली? हा अशिक्षित समाज आहे, अडाणी समाज आहे, त्याला कायद्याचं ज्ञान नाहीये. मग तुम्ही समजून सांगा ना त्यांना व्यवस्थित.
डीजेची परवानगी घेतली नव्हती घेतली. बरं चला, त्याच्यावर
परवानगी घेतली नाही तर कसं मग?
तसं नाही साहेब, याला जबाबदार तुम्ही आहे.
बंदी
तुमच्यावरती काय गुन्हा दाखल केला प्रशासनावरती मला सांगा.
त्याच्यावर त्यांनी गुन्हा दाखल केलाय. पहिले IPC ची कलम होती, आता ऐका ना, IPC चा गुन्हा दाखल केलाय.
काय गुन्हा दाखल केलाय? नाही नाही, प्रशासनावरती काय गुन्हा दाखल केलाय मला सांगा. माझा प्रश्न प्रशासनावरती आहे.
चला, ते त्याच्या आई वडिलांचं त्या गोष्टी महत्वाच्या आहे, ते पण करून घ्या.
प्रशासनावरती काय गुन्हा दाखल केलेला आहे? अहो त्याच्या आईवडील आम्ही जबाबदार आहे त्याला, आम्ही करतोय ते. परंतु आदिवासींच्या बाबतीत वारंवार असंच होतंय. पोलीस प्रशासन गरीबाच्या सोबत कधी उभा राहत नाहीये, तुम्हाला मी सांगतो.
बरं ठीक आहे, आपण आता ही ह्या वेळेस ह्या वेळेस काय ऐका ऐका, फोनवर गुन्हे दाखल केलाय का लगेच फोन अटक, लगेच अटक,
हा, कारण गरीबाच्या विरोधामध्ये सांगा साहेब, गरीब माणसाच्या विरोधात तुमच्या लोक फोनवरती केसेस दाखल करतायत,
लगेच अटक होते, फोनवर लगेच अटक होते.
लगेच अटक केली फोनवर.
फोनवरती केसेस दाखल करतायत तुमची लोक. आणि आज या माणसाला परवानगी नसताना एवढ्या लोकांची मिरवणूक तुम्ही काढून कशी काय दिली, कशी काय काढून दिली मला सांगा.
आणि ते पण जुन्नर मध्ये बाहेर नाही,
याला जबाबदार प्रशासन. याच देवराम लांडेमुळे हे पोलीस प्रशासन तोंडावरती पडलेले आहे. नागडे झाले अक्षरशः तालुक्यामध्ये हे पोलीस प्रशासन इथलचं. पण तरी सुद्धा इथलचे अधिकारी ध्यानावरती येऊन काम करत तयार नाही साहेब. तुम्हाला राग येऊ द्या, वाईट वाटू द्या, परंतु याच्यावर बोललं पाहिजे कोणतरी. मी स्वतः त्याचा विक्टीम आहे. एकही इव्हिडन्स तुमच्याकडे नसताना माझ्यावरती खोटा खंडणीचा गुन्हा दाखल केला याच माणसाने. हा तडीपार माणूस आहे स्वतः.
आणि ते पण फोनवर केलाय, लगेच अटक करायला.
ही परिस्थिती जर तालुक्यात असेल ना तर पोलीस प्रशासनाने आज विचार केला पाहिजे. इथं प्रत्येक वेळेस तुम्ही वरद असं देता अशा लोकांना. सर्वसामान्य आदिवासींनी जगायचं का मारायचं तुमच्या पुढं? कायद्याचे रक्षक आहात ना आपण सगळे. मग सामान्यांसाठी वेगळं आणि राजकारण्यांसाठी वेगळं असं का?
ठोका.
एखादा सामान्य माणूस असतो ना, त्याच्या अशी चार चौकात तुम्ही बेड्या काढून धिंड काढलेली त्याची, का तुम्ही त्याला आज परस्पर तिकडे नेला?
वडीत नाही आला असतं, वडीत. हा,
कळू द्या ना त्याची लायकी समाजाला, किती नालायक आहे तो ते. का तुम्ही त्याला परस्पर तिकडे नेलं? VIP आहे का तुमचा कोणी तो?
पोलिसांची चुकी आहे, मी सांगतो का माहिती घ्या बाई.
नाही नाही, याच्यामध्ये पोलीस प्रशासन सुद्धा दोषी आहे खरं म्हटलं तर.
हा, दोष आहे.
100% दोषी, 100%.
हो,
डीजेला परमिशन नाहीये,
त्याला आणा. नाही कुठून दिली
डीजेला परमिशन नाहीये.
काय निर्णय असेल तो घ्या. साबळे साहेब, तुम्ही एकदा डायरेक्ट DSP नाही विचारा. माझं मत आहे तुम्हाला, तुम्ही बरोबर बोलताय, एकदम क्लिअर बोललात ते तुम्ही. साहेब ऐका ना, माझं ऐका ना, ऐकती आहे, ऐका.
अहो ऐकायची मानसिकता का त्यांची, ऐकायची मानसिकता का त्यांची?
त्यांनी मागे येऊन
त्यांनी ऐकाय पाहिजे त्यांची मानसिक आहे, त्यांना काय, त्यांनी ऐकाय पाहिजे.
अरे ऐक ना, वेळेला वाचून दाखवले
मागे ना कसं ऐकायचं मी सांगतो कसं ऐकायचं.
मागे या सगळे जण या मागे
मागे रे,
आपण आपण त्यांना प्रत्येकाला तेच विचारत होतो, जरा थांबा, त्यांना साहेब जे बोलतात त्यांना सांगू द्या.
या मागे.
साहेब जो कलम सांगतात आपल्याला, आपण त्याचा अर्थ विचारू. आपल्या लोकांनी थोडासा भावनिक होऊन कांगावा झाला तर त्याला काही पर्यायच नाही. आपल्याला आपली हे पोरगच गेले म्हणून ते प्रत्येकाच्या डोळ्यासमोर दिसतोय तो. कलमाच्या बाबतीत जे डिपार्टमेंट आपल्याशी ह्या वेळेला चुकीचं वागणार नाही असं ह्या सगळ्या लोकांचं पहिलं वाटतंय आम्हाला. का कुठंतरी विश्वास ठेवला पाहिजे न्यायदेवतेवर. त्यांनी DSP साहेब असेल, PSI असतील, सगळीच माणसं सांगतात, डिपार्टमेंट जीव तोडून सांगते का अशी अशी कलम लावलं, हे कलम लावलं चुकीचं होतं, हे लावलं त्याला जन्मठेप होते, हे सगळं सांगितलेलं आहे त्यांनी. मग आपण आता
ऐका ना साहेब,
आणि ते सांगावं त्यांनी आपल्याला, सांगावं त्यांनी.
काय बोलत होतो?
अहो सांगा ना तुम्ही साहेब, साहेबांना म्हणा, या तुम्ही पुढं या आणि समजून सांगा
जरा बाजूला सरका बरं सगळे,
जे दाखल केले
जरा सगळं अंतर ठेवा बरं सगळे.
अहो तेच सांगा ना साहेब, आम्ही तेच सांगतो का तुम्ही या.
लावली ना, अजून काय
सांगा ना आम्हाला, स्पष्ट करून सांगा जरा का 105 असं असं आहे, 106 असं असं आहे, 110 असं असं आहे, सांगा आम्हाला जरा.
ऐका, यांचं म्हणणं
थोडंसं मागं सरका.
ते तुम्ही सांगा ना.
कलम समजून त्यांचं हा म्हणजे
समाधान होऊ द्या. FIR आणा इकडं.
10 हे मृत्यूस कारणीभूत आहे, म्हणजे दोन्ही कलम ही सदोष मनुष्यवध आहे, याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. बाकी त्यांनी त्या जमाबंदीचं उल्लंघन केलं ते एक लावलंय, पोलीस प्रशासनाचं ऐकलं नाही ते एक लावलेलं आहे. अजून काय पाहिजे तुम्हाला?
डीजे लावला,
लावला ना दादा, तेच आहे ना.
आणि पोलीस प्रशासनाने
डीजे लावला म्हणजे कोणतं कलम आहे?
पोलीस प्रशासनाने पण त्यांना परवानगी दिली वाजवायला.
कोण म्हणलंय?
याचं काय?
तुमच्याकडे काय आहे? तुम्ही कुठल्या आधारे म्हणता पोलीस?
आपल्या होमगार्ड तिथे काय करायला गेले ते मग? मला सांगा.
कायदा
थांबा, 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 थांबा. थांबा एक मिनिट.
दोन मिनिटं.
आपल्या होमगार्ड कशाला गेलते?
ऐका, कायदा व सुव्यवस्था असेल आणि पेट्रोलिंग करता आम्हाला नियम नाही ते लोक.
असं आहे का? मग कोणी पाठवलं त्यांना?
कोण?
त्यांना कोणी पाठवलं?
पेट्रोलिंग लावली जाते, पेट्रोलिंग लावलीच जाते already.
थांबा ना, त्यांना अहो, म्हणजेच तुम्हाला माहित होतं ना साहेब, म्हणजेच तुम्हाला माहित होतं का इथं कायदेशीर जमाव जमलेला आहे.
काय? ऐका, तुमचा वैयक्तिक या आम्हाला त्याशी काय नाही. ऐका, जी घटना घडलेली त्या घटनेप्रमाणे कायदेशीर फिर्याद दिलेली आहे आणि त्या फिर्यादीप्रमाणे योग्य ती कलम लावलेली आहे. या व्यतिरिक्त ऐका जरा, या व्यतिरिक्त आणखी काय जर बसत असेल तर त्याच्याप्रमाणे
आमचं एवढंच म्हणणं आहे. थांबा, थांबा साहेब.
वैयक्तिक तुमचं काय लावू नका, बाकी तुम्ही जे आहेत ते तुम्ही ठरवा आता.
साहेब,
2 मिनिटं मी एक सांगतो, 2 मिनिटं मी एक सांगतो, ऐका दादा, ऐका.
सर ऐका, 2 मिनिटं माझं ऐका.
2 मिनिटं.
बरं, हा.
तुमचं 4 तास ऐकलं आम्ही, 2 मिनिटं ऐका. आमचं लेकरू इथं गेलं आणि तुम्ही अटक तिकडे कशी काय गेली नारंगावला?
कुठं?
फरार झाला का नारंगावला?
नाही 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 नाही, ऐका ऐका, तुमचं जे म्हणणं आहे का नाही, ऑलरेडी तो तिथून निघून गेलेला आहे, ते ह्याच्यामध्ये ऐका ऐका ऐका, तुमच्या ह्याच्यामध्ये आम्ही क्लिअर केले, ते निघून गेला म्हणून.
तिकडे पकडला का तुम्ही नारंगावला?
तो इथून निघून गेला म्हणून आम्ही 114 ऐका, पोलीस प्रशासनाची परवानगी घेतली नाही, घटना घडल्यानंतर ते निघून गेला म्हणून आम्ही ते सेक्शन पण लावलेलं आहे आम्ही.
पोलीस प्रशासनाची परवानगी घेतली नाही म्हणून त्याच्यावर
म्हणजे असं नाहीये की ते लावलं नाही म्हणून.
गुन्हा दाखल केलाय.
अहो, तुम्ही हलगर्जीपणा केलाच ना.
लय वेळा बोललो काय बाई?
साहेब, तसं नाही, थांबा.
मग काय?
या प्रशासनाचा तसं नाही.
ना, आपण लय वेळा तेच
बघा अजिंक्य भाऊ, हे सगळ्या स्पष्टीकरण तुम्हाला दिलं.
काय आपल्याला न्याय दिलाय.
तुम्ही साहेब, तुम्ही सुद्धा हलगर्जीपणा केलाच ना.
योग्य न्याय दिलाय. झाला तो, चला.
जर तुम्ही रोखला असता तर ही घटना घडलीच नसती, माझं म्हणणं आहे.
रस्त्याने रोज वेगवेगळ्या अचानक मिरवणुका निघत असतात, त्याच्यावर गुन्हे दाखल करतात पोलीस.
कलम दाखल केले त्याने आता त्या कलमांच्या सोबत त्या त्या माणसाला किती दिवसाची शिक्षा ते ते
अहो, ते कलम तुम्ही सर्च करा ना दादा, ना त्याच्यावर क्लिअर आहे ना. म्हणजे 10 वर्षापर्यंत शिक्षा आहे त्यामध्ये, 10 वर्षापर्यंत शिक्षा आहे. अजून काय? तुम्ही सर्च केलं, तुम्हाला सगळं मिळेल.
कसं काय दिली ते? ते मागचं बिगचं नाही सांगायचं, आजचं सांगतोय.
तुम्ही तुमच्या वैयक्तिक याच्यातलं सांगू नका.
तुम्ही त्यांना रस्त्यावरती माणसं जमूच कसं काय दिली मग?
जाऊ दे, चल. आता ऐका हो, ऐका, एकदा ऐका, लय वेळा झालं. हो, चला चला, चला, निघा बघू.
चला साबळे साहेब, बास.
सतीश, चला. अरे विधी करायचा आहे, चला.
विधी त्याचा हाल करू नका, आता हाल झाले.
चला.
आता व्यवस्थित विधी पार पाडू. चला चला, बास झालं.
काय करायचं?
अहो, यांचं तेच आहे प्रत्येक वेळेस. सामान्य माणूस असेल ना का त्याला बरोबर लगेच पार
साबळे सर, बास झाला आता, चला.
ए, चला.
साबळे सर.
मीडियाला विनंती आहे, मीडियाला सुद्धा आता थांबवा. तुम्ही नाही थांबवलं का आम्ही जाणारच नाही.
चला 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 आता.